पहिल्यांदा मी काय म्हटलं की आपल्यापैकी गणपती कोण? गणपतीचं आपण डेफिनेशन दिलं की लीडर, लीडर म्हणजे नेता, नेता म्हणजे जो नेतो तो. And we proved it. We didn't believe. Belief is dangerous. मी पाहिलं ना तसं की कोणी आणलं मला, मी आणलं, मग मी नेलं ना मला एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर, झाला प्रश्न मिटला. मग निदान त्या 3 मिनिटासाठी मी नेता. So I was at least for those 3 minutes I was a Ganpati. Fantastic. मग कोणीतरी सांगितलं हो आम्ही गणपती आहोत. मग गणपती अथर्व शीर्षामधला गणपती तर क्लिअर झाला. आता अथर्वाकडे आलो आपण. अथर्व अँटॉनिम आहे थर्वाचं. मग थर्व म्हणजे काय बाबा? नाही, थर्व म्हणजे अस्थिरता. काय धनंजय सांगतो विश्वास ठेवू नको म्हणून पहा थर्व, हो झालं बाबा कंपन. मग थर् अ लागला लागला ते अकंप झालं. मग गणपती लीडर आहे, मी मला लीड करतोय, पण तो अथर्व आहे. अस्थिरता तर पाचवीला पुजले, मग ती गती आहे. मग गतीत कशी स्थिरता आणणार? मग आपण सायकलचं उदाहरण घेतलं. सायकलवरून जर पडायचं नसेल तर सायकल चालती पाहिजे. सायकल चालली नाही आणि नुसते बसलो आपण त्याच्यावर, तर शक्यच नाही. ज्या क्षणी मी सायकल चालवायला लागतो त्या क्षणी मी पडत नाही, म्हणजे I am balance. प्रश्न बॅलन्स आहे फक्त. अरे चा, म्हणजे स्थिरतेसाठी गती पाहिजे. तू नुसता बसलास तर आळशी ओंडा होणार, पडणार. त्यापेक्षा चाल. आली स्थिरता तर ती गतीतच येणार आहे, नुसत्या बसून स्थिरता येणार नाही. मग गती अशी पाहिजे की मी पडणार. मग आपण म्हटलं हा बरोबर, गतिशील स्थिरता. आणि या गतिशील स्थिरतेचं पीक that is Ganpati अथर्वशीर्ष. इतकं साधं गणित आहे. So Atharvashirsha is a fantastic phenomenal application of गतिशील स्थिरता. मग असं ते स्तोत्र आहे, गणपती अथर्व शीर्ष.